ग्रामसेवक मॅडमची, वादग्रस्त मॅडमची. हिंदूला पाणी, हिंदूला पाणी. पाच टँकर, पाच टँकर. ग्रामसेवक मॅडमची, ग्रामसेवक मॅडमची. हो, व्हिडिओ मॅडम राजकारण करत आहेत. आहे. व्हिडिओ मॅडम राजकारण करत आहे.
दिंद्रुडला पाणी दिंद्रुडला पाणी.
मिळालंच पाहिजे. मिळालंच पाहिजे.
जलजीवनचं काम, दिंद्रुडला टँकर, दिंद्रुडला टँकर.
ग्रामसेवक मॅडमची, ग्रामसेवक मॅडमची.
तात्काळ दिंद्रुडला पाच टँकरची तात्काळ चालू.
ग्रामसेवक मॅडमची बदली.
जलजीवनचं काम चालू. दिंद्रुडला जलजीवनचं काम चालू. पंचायत समितीच्या अधिकाराचा धिक्कार असो. पंचायत समितीच्या अधिकाऱ्याचा धिक्कार असो. जिल्हा परिषद अधिकाऱ्याचा धिक्कार असो. दिंद्रुडच्या गावामध्ये पंचायत समिती बीडीओ राजकारण करणाऱ्या मॅडमचा धिक्कार असो.
दिंद्रुडला पाणी आलंच पाहिजे. टँकर, दिंद्रुडला पाणी.
दिंद्रुडचे सरपंच अजय कोमोटवार यांनी संपूर्ण गावकऱ्याला सोबत घेऊन 29 तारखेला 29/1/2024ला जिल्हा परिषदला शिवसाहेबाला एक निवेदन दिलं होतं. दिंद्रुडच्या जलजीवनचं काम तात्काळ चालू करा, दिंद्रुडमध्ये भीषण पाणी टंचाई आहे, त्यामुळे 5 टँकर चालू करा. ह्या संदर्भामध्ये आम्ही त्यांना निवेदन दिलं होतं. त्यांनी काही मागण्या मान्य केल्या नाही. त्यामुळे आम्ही आज 6 तारखेला आजच्या तारखेमध्ये आम्ही तिथं आज रास्ता रोको केला. पंचायत समितीचा एकही संबंधित कर्मचारी किंवा जबाबदार अधिकारी कुणीही आमचा रस्ता रोकोचं निवेदन घ्यायला दिंद्रुडला आले नाहीत. जाणून बुजून ते दिंद्रुड गावाला राजकारण करतात. याला जिम्मेदार पंचायत समिती बीडीओ, पंचायत समितीचे अधिकारी आणि कर्मचारी आहेत. त्यांनी आमच्या दिंद्रुड गावचा अत्यंत खेळ केलाय आणि कसल्याही प्रकारचा आम्ही ज्या मागण्या केल्या त्याला अत्यंत केराज डोबरीला केलेत. याच्यापूर्वी माजलगावच्या आमदारांनी प्रकाश दादा आदरणीय दादांनी एक निवेदन दिलं, पत्र दिलं पंचायत समितीला, यांना पाच टँकर द्या म्हणून, तेही त्यांनी मंजूर केले नाही. ही आमची प्रमुख मागणी. त्यांनी जलजीवनचं काम तात्काळ चालू करावं, 5 टँकर ताबडतोब चालू करावेत, ही आमची प्रमुख मागणी आहे.